अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला माझं देवघर कसं ठेवलं आहे ते दाखवणार आहे. तर देवघरामध्ये माझ्या सगळ्यात पहिले महाराजांचा फोटो, मूर्ती आणि पादुका आहेत. त्याच्यानंतर माझ्या देव्हाऱ्यामध्ये दत्त महाराजांची आणि दत्त महाराजांचा फोटो आहे. नंतर त्याच्याच खाली माझी कुलदेवता म्हणजे आमची जी कुलदेवता आहे त्यांचे टाक आहेत. नंतर खाली गणपती बाप्पा, बाळकृष्ण, लक्ष्मी माता, अन्नपूर्णा आणि पिंड आहे. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे श्रीयंत्रही आहे. श्रीयंत्राची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. त्याच्यावरती कुंकुमार्चन करून तुम्ही तर सेवा केली तर तुमच्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्त राहील आणि जी प्राप्त लक्ष्मी आहे ती टिकून राहील. म्हणून तुमच्या घरामध्ये आवर्जून श्रीयंत्र असलंच पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना केली गेली पाहिजे. मंगल कलश हा तुम्हाला पौर्णिमेला किंवा तुम्ही शुक्रवारी किंवा मग मंगळवारी तुम्ही स्थापन करू शकतात. तर मी संक्षिप्त गुरुचरित्र, नंतर स्वामीचरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं रोज पठण करत असते आणि नित्यसेवा करत असते. खूप छान अनुभव आलेत आणि महाराजांचं हे श्रीपाद वल्लभांचा रोज एक अध्याय वाचते आहे. म्हणून ह्या सेवा केल्याने काही होत काही खूप जास्त पैसा धन मिळत नसतं, पण मग ते मानसिक सुख म्हणतात ना, ते खूप जास्त मिळतं आणि ह्याच याच्यामुळे माझं घर खूप प्रसन्न राहतं. म्हणून सगळ्यात पहिले मी तुम्हाला माझं देवघर दाखवत आहे आणि नक्कीच तुम्ही माझ्या देवघराला भरपूर प्रतिसाद द्या आणि माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.